पिक्चरमध्ये ना, कमल हासनच्या पिक्चरमध्ये ना तो शॉट दाखवलेला आहे. आणि युट्यूबवर पण आहे. कमल हासनने कधी पिक्चर बनवलेला आहे तो माहिती आहे का तुला?
कधी?
20-25 वर्षापूर्वी बनवलेला.
बघा.
तेव्हा काय युट्यूब होतं का?
हा.
तो साऊथचा आहे तो. कशी काही हिस्ट्री त्याला?
तो हेराम पिक्चर, हेराम पिक्चर. वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. सॉरी, थोडंसं लेट झाला, कारण नाना माझे भाऊ मला थोडंसं सांगत होते, तर इतिहास सांगत होते, तो इतिहास मी ऐकत होती, त्याच्यामुळे. इधर बैठ. कसं बोलता, काय बोलता? आषाढीच्या शुभेच्छा तुम्हा सर्वांना पण, आषाढीच्या शुभेच्छा.
लेके जा रहा था वो लोग ऑटो में.
कौन क्या?
वो नाइक साहब का जमीन नहीं क्या?
हाँ.
वापस आ गया.
वाली को देखने आया.
वो चले गए थे ना? लेकिन वो तो चले गए थे ना?
चले गए क्या, किधर गए अभी नहीं मालूम.
काय बोलतोस?
और सामान?
आणतो काय गिटार आपण? पण तुला पंढरीची गाणी नाही बोलता येणार ना?
सामान दरवाजा खुला ही है, सामान है अंदर बोलता है, बहुत नहीं है.
पंढरीची गाणी मोस्टली ढोलकवरती बोलतात आणि
मैं उस दिन किधर गए?
ढोलकवर.
वो गैस चूल्हा वगैरह सामान लेके गए वो लोग.
गिटारवरती त्याचा म्हणजे सीनच वेगळा असतो.
हा.
वो ऐसे ही रख के गए.
गिटारवरती कसे कॉर्ड्स असतात ना
अच्छा.
वो एक नाराज है ना इधर बाल
आणि त्यांचे वेगळे ट्यून येतात आणि
हा.
काले रिक्शा
हाँ
ढोलकवरती त्याचा पूर्ण
वाला देखा
हाँ
वाईब येतो.
आहे ना.
आने का,
हाँ
आज आषाढी एकादशी आहे ना, आपण मैफिल बसवली असते ना.
तो उसने सब डिलीट किया इधर से. रात में डिलीट करता था इधर.
हाँ, वो मालूम है मुझे, वो रिक्शा से बैठ के गए.
माहिती आहे. मी पण ट्राय केलेला कव्हर बनवायचा,
हाँ, वो
मग.
पण त्याच्यावरती फक्त
रूपाली मैडम एक है
हाँ.
ढोलकवरती बनलेलं कव्हर, कारण
ना,
हो.
गिटार मोस्टली कव्हरसाठी गायला जातो.
गुजरात किधर गया मालूम नहीं होता है.
हा.
गिटारवरती गाणे असतात ना, त्यांचे कॉर्ड्स बनतात, मग त्याचे ट्यून बनतात, मग
और उसका हस्बैंड?
हम्म.
भी नहीं दिख रहा, हमें भी नहीं दिख रहा है.
कॉर्ड्सवरती त्याचा स्ट्रमिंग पॅटर्न यूज केला जातो, मग त्याच्यानंतर तो गाणं
मला शिकवशील तू गिटार?
उसके बाद एक छोटा एक
हा, चालेल.
कधी शिकवशील?
स्कूटी था इधर, वो गाड़ी लेके गया था.
तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा.
तू मला जेव्हा बघशील ना घरी, तेव्हा तू घेऊन ये.
तेव्हा तुम्ही घरी असतात नसतात मला कसं माहिती पडेल?
वो बाकी का सामान ऐसे ही के गए.
असते ना खिडकीमध्ये, ह्याला वॉच, ह्याला विचारायचं ना गोपालला
हाँ, शर्मा शर्मा अरे शर्मा करके
अच्छा.
की ताई आहे का म्हणून.
तुम्ही माझा नंबर घ्या ना, तुम्ही फ्री असेल तेव्हा मला कॉल करा, मी येईन.
हा, चालेल. मला शिकायचंय गिटार.
इधर आया
बघू जरा एक गिटार शिकून तरी कसं वाटतंय.
हा, चालेल, माझा नंबर घ्या, मी तुम्हाला कॉल करेन.
हा हा. नंबर ना मी सांगेल ना ह्याला.
क्या सामान और छोड़ के गया.
ठीक आहे, चालेल. मी जेव्हा, कारण मी जास्त खाली नाही येत, मी घरीच असते.
मी तुला त्याला ह्याला पाठवेल गोपालला बोलवायला.
हा हा, ठीक आहे, चालेल.
हा, ठीक आहे, चल बाय.
हो.
त्या दिवशी गाणी चांगली वाजवून दाखवली होती त्यांनी.
हो.
<laughs>
हाँ जी, वो अपने बारे में कुछ बोली है ना ये?
गाणं हा. हा.
नहीं नहीं, कुछ बोला नहीं मेरे को. दोस्त इधर आया था. और गोपाल था भी तुझे नहीं बोला.
आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
क्या बोल रहे हैं सोमने ताई?
पार्सल आया क्या कुछ?
नहीं नहीं, इनका पर्सन थे सोमने क्या बोल रहे हैं?
पार्सल आहे क्या? नहीं, वो बोल रहा है, मैंने उसको बोला मुझे गिटार सिखा, तो बोला मैं सिखाऊंगा.
अच्छा अच्छा, वो वाला नहीं गया.
मुझे गिटार, हाँ गिटार में चल गिटार सीख लेती हूँ.
अरे बाबा रे, यहाँ क्या हो गया, मैच लग गया था उसका.
किसका? रेस?
बाहर का इतना लड़के लोग आता था ना, मैच लगता था. अभी भी दो तीन छोकरी लोग आता है उसको, उसका बाप और उसको दो तीन बार बोला
हा.
अब कितना जोर से यार.
हंगामा करते हैं सब सोसाइटी
काय आवाज?
हा, गिटारचा नाही हो,
सोसाइटी में.
मग
भांडणाचा.
देखता हूँ मैं, बात कर रहे
भांडणाचा? काय आजकाल भांडणच लोकांना लय बरं वाटतंय.
तो जोर जोरात ना की खाली आम्ही आमची मोनिका गाढ झोपलेली उठली दचकून.
और वो बाहर का कोई भी लड़के लोग बच्चे लोग उठा के लेके गए.
हा.
मैडम को मालूम पड़ा, चेयरमैन को वो ताला लगा.
हाँ
अभी सर कुछ भी हो जाएगा, हम लोग तो बोलेगा वॉचमैन तुम लोग किधर था,
हाँ हाँ हाँ. <laughs> तो अच्छा है ना, ऐसा ऐसा बता देने का, अगर कुछ ऐसा है ना तो बता देना.
मेरे के खड़ा करेगा वो. ताला लगाया ऊपर, चालू दीपक सेठ अपना
ये लड़का है या लड़की?
मुलगा है.
कळतच नाही मला.
<laughs>
<laughs>
कळलं नाही.
क्या मालूम अभी कुछ कुछ तो मालूम नहीं इधर.
नहीं है, लड़का है वो.
सामने बोला था हमने, सामने क्या है तुम पूरा एस्टिमेट करके बताओ.
<laughs> <clears throat> लाईव्ह घ्या पेक्षा त्या नाशिकमधील लाईव्ह घेण्यापेक्षा.
अय्यो. तुम्ही पकडली का नाही एकादशी?
हो, आज सकाळपासून एकादशीच झाली. पकडू नाही तर नाही पकडू, काहीच खाल्लं नाहीये सकाळपासून. म्हणजे असं साधा चहा पण नाही प्यायला होत नाही मला. चार वेळा माझा भाऊ म्हणतोय चहा बनवतो आणि चहा पित नाही, हे करत नाही, ते करत नाही. काय सांगू मी, परेशान झाले. कधी कधी नाही करत मन, खावंच वाटत नाही. तुमची एकादशी
तो उपवास झाला हा. सगळ्यांची.
आता 12च्या नंतर सोडणार ना?
नाही, उद्या.
उद्याच. काही लोक 12च्या नंतर पण सोडतात ना.
उद्याच. आमचं माईवारीला तर आमचं जेवण असतं पंढरपूरला.
है ना? है ना?
हम्म.
तेच मला आता तेच पंढरपूरचंच सगळं बोलायचंय.
आषाढी वारी आत्ताची, कार्तिकी असते पुढची.
आताच्या आजची. हा. हा.
आणि जेव्हा महाग महिन्यातली असते ना, तेव्हा आमचं जेवण असतं.
हा. मी जाऊन आले वारीला, एक दिवस जाऊन आले मध्ये. तुम्ही नाही गेला?
नाही गेले नाही. अगोदर जायचं सोडायला आणायला. आमच्याकडून माऊली सोपानदेव असतात ना.
अच्छा. मी चांगदेव चांगदेव महाराज आहे त्यांच्या पालखीत होती. तुकाराम महाराजाची पालखी. थोडं थोडं.
हे आमच्याकडे माऊली आणि सोपान काका.
अच्छा. माऊली माऊली रूप तुझे. लेकराबद्दल किती घाण पोस्ट टाकली. हिंमत नाही तिचे मध्ये नाव घेत बोलण्याची. म्हणाली खरंच हे आता खूप जास्त झालंय त्या बाईचं. अति झालंय, पण अति तिथे माती होते. तुमच्या मुली निहारिका नारी शक्ती. घाण बोलणाऱ्यांना एकादशी वगैरे काही आहे की नाही? नारी शक्तीचा खूप चांगला प्रश्न आहे. काय एवढा चांगला दिवस आहे आज, तर काही बोलायचं नाहीये मला. आपल्या महाराष्ट्राला, आपल्या देशाला संतांची पार्श्वभूमी आहे आणि जो संतांनी दिलेला जो संदेश आहे त्याविषयी मी बोलणार आहे. आणि आज माझं ह्याचं हे चालू करतो ना, लय आवाज येतो ह्याचा.
हा. कधी काय ते रिपेरिंगच नाही केलं म्हणून आवाज येतो.
आहे ना? हवा येते ना इथं चांगली, मला जरा हवेत बसायला जरा बरं वाटतं, म्हणून मी आता जरा थोडं.
मी पण हवेवरच म्हणून तर ते जरा उपवास फराळ करून सुस्ती आली.
आहे ना, घरी गुदमरल्यासारखं होतं खूप. हो. तिकडे लांब गेला, थोडा वेळ बंद करायला सांगितलं असतं तर.
त्याचा टायमिंग झाल्यावर करेलच आता.
कुठे?
त्याचा टाइम झाल्यावर.
कशाचं?
ते कोणाला ऐकलं?
नाही, थोडा वेळ म्हटलं असतं ना बंद कर म्हणून.
हा तुम्हीच करा वाटते.
किती छान वारा येतोय ना?
त्या वाऱ्यामुळे म्हणून तर म्हणते जरा वेळ जरा बसावं जरा.
त्या हव्या वाऱ्यामुळेच मी बाहेर बसते. हा.
त्याच्यामध्ये काय होतंय आणि एक आहे ना अशी झुळक येते, त्यामुळे ना अशी मग झोप यायला लागते.
हा, खूप छान वाटतंय, झोप यायला लागते, भारी वाटतं खूप.
मग घरात जाऊन आहे ना.
नाही, पण आपल्या बिल्डिंगमध्येच आहे ना एवढं मोकळं आहे बघा, नाही तर दुसऱ्या कुठल्या बिल्डिंगमध्ये एवढं मोकळं नाहीये.
हा, नंतर होईल की किचाट.
वारच नाही.
किती फ्लॅट आहेत ते नंतर?
नाही, किचट तर नाही होणार, मला नाही वाटत किचट होईल.
पण उंच आहेत.
हा, उंच होईल, किचट नाही होणार. आणला बघा चाय. चाय घेणार का?
नाही बाबा.
नाही चालू केलं अजून?
हा, चालू आहे.
छान हवेला.
हा हा, हवेशीर चालू आहे.
चाय तुम्ही पितेच. आणि आता चहा पिऊन तरतरी आल्यावर झोप कधी लागायची?
नाही, मला लागते झोप.
हा.
मला सवय आहे, म्हणजे चाय पिऊन लगेच झोप मी 10-10:30ला कशी करून मला झोप लागते. आणि 10-10:30ला मी नाही झोपली ना, मग मला झोप नाही लवकर लागत. मग मला 11, 11:30, 12 पर्यंत ह्या अंगावरून त्या अंगावर असं होतंय माझं. आई शपथ, किती तुम्ही आभासी जगात गुंतून पडले आहात. जरा बाहेर निसर्गात फिरायला जा. दिवसभर लाईव्ह लाईव्ह खेळत बसा तुम्ही तिघेही. मी निसर्गरम्य वातावरणामध्येच माझ्या बिल्डिंगच्या बाहेर आहे. नाही, ताईसाहेबचा पिल्लू जाहीर निषेध करू नको. ताईसाहेबांबरोबर माझं बोलणं झालंय. काय झालंय बोलणं ते मी सांगते. कारण त्यांनाही बऱ्याच गोष्टी माहीत नव्हत्या. तर त्यांना मी हाच प्रश्न विचारला की तुम्ही एवढं सामाजिक काम चांगलं करता, तुमचं एवढं सामाजिक सर्व तुमचे विचार परखड असतात वगैरे, तर तुम्ही माझ्या आईला एवढं घाण शिव्या दिल्या गेल्या, माझ्या लेकराला एवढं घाण बोललं गेलं, तर त्या व्यक्तीचा त्या गोष्टीसाठी तुम्ही निषेध कराल का काय कराल म्हणजे? तर त्यांना त्या गोष्टीचे सगळे पुरावे मी पाठवले. कशा पद्धतीनं मला माझ्या आईला घाण शिव्या दिल्या गेल्या, माझ्या लेकराला घाण बोललं गेलं. आता ते पुरावे बघून काय त्यांचा निर्णय ते असेल तो घेतील. नाहीतर माझ्या ज्या केसमध्ये माझी आरोपी आहे, त्या आरोपीला जर तिच्या गुन्ह्याला कोण सपोर्ट करत असेल किंवा पाठिंबा देत असेल, तर माझ्या नजरेत तो व्यक्ती सुद्धा गुन्हेगारच आहे. एवढं मी स्पष्ट त्यांना ताईसाहेबांना सांगितलेलं आहे. कारण का की त्या व्यक्तीनं बऱ्याच लोकांना त्रास दिलेला आहे. अजूनही त्रास द्यायचा चाललेला आहे. ज्या पद्धतीनं कम्युनिटी पोस्ट लिहिली गेली जात आहे, ती कम्युनिटी पोस्ट कुठल्या तत्वात बसते? अरे, तुमचं भांडण आहे, ज्या विषयावर भांडण आहे, ज्या विषयाचा कोणी विरोध केलाय त्या विषयावर बोला. कॅरेक्टरवर बोलताय तुम्ही, पर्सनल गोष्टीवर बोलताय, तर हे खूप चुकीचं आहे. कधीच्या काळी तुम्ही नकली का असू दे, मानलेली का असू नये, पण आई तर होता ना. तर मानलेली का असू दे, आई जर असाल तर तुम्हाला अशा पद्धतीने कम्युनिटी लिहिताना, अशा विषयावर कम्युनिटी लिहिताना तुम्हाला लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे.
मी तर हेच म्हणेल, मानलेली का असताना तुम्ही आई आहात तर थोडंसं तरी आईचं आई पण जपा. थोडंसं जास्त नका जपू, पण थोडंसं तरी आईचं आई पण जपा. हे ब्लॅकमेलिंगचे धंदे सोडून द्या. मी हे पुरावे टाकील ना, मी ते पुरावे. प्रत्येकाला प्रत्येकाचं पर्सनल आयुष्य असतं, ते त्यांनी कसं जगायचं आहे त्यांनी ठरवायचं असतं. तुम्हाला कोणी ठेका दिलाय कोणाच्या पर्सनल आयुष्य चव्हाट्यावर मांडण्याचा? हा फाजील धंदा बंद करा, आता तरी बंद करा, आता खूप मोठी किंमत तुम्हाला मोजावी लागेल. तर ताईसाहेबांशी माझं बोलणं झालं. ताईसाहेबांना मी सगळे पुरावे पाठवले. त्यांना बऱ्याच गोष्टी माहीतच नाही. त्यांना तर हे पण माहीत नाही की त्यांचा व्हिडिओ त्या समोरच्या व्यक्तीने कम्युनिटी पोस्टला लावलेला आहे. त्यांना हे पण माहिती नाहीये. त्यांचं असं म्हणणं आलं की त्यांनी आत्महत्याचा तो व्हिडिओ बघितला, एवढा रडण्याचा व्हिडिओ बघितला, म्हणून मग मी तो व्हिडिओ टाकला वगैरे वगैरे, असं त्यांचं मत आलं. त्यांना सगळ्या गोष्टी मी माझ्या पद्धतीनं सांगितल्या. म्हणलं ठीक आहे चला, मी कोणाला काय वाईट बोलले असेल, माझ्या त्या बदल्यात मला कोण वाईट बोललं असेल तर it's okay. पण मी कधीच कोणाच्या लेकराबाळांना बोलली नाही, मी कधीच कोणाच्या आई वडिलांना काही बोलली नाही. मग माझ्या लेकराबाळांना, माझ्या आई वडिलांना बोललं गेलं, त्याच्यावर तुमचा डिसिजन किंवा तुमचा निर्णय काय असेल? तर त्यांनी सांगितलं की ते चुकीचंच आहे म्हणून, आणि त्या नक्कीच त्याचा विरोध करतील असं ते मला बोलले. त्याला समर्थन ते करणार नाहीत. तर आता बघू काय होतंय पुढे. हो, सत्यस्थिती कळली तर बरोबर बोलता पांडुरंग गायकवाड. त्यांना सत्यस्थिती आणि पुरावे मी पाठवलेत. ते पुरावे त्यांनी बघितलेत, पण ते करतील, एक व्हिडिओ करतील बोलले. बघ. कन्या मोना पिल्लू युपी निघतून. हॅलो स्मितास. जाते मी पण घरात. दार लावून घेतले ना ना? चला आता बाहेर बसली होती, आता जाते घरात. छान हवा होती बाहेर. तू खीर चाखतो, तो कोबाची गुर राखतो, तू नाम्याची खीर चाखतो, तुकोबाची गुर राखतो, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. तर आज आषाढी एकादशी आहे आणि तुम्हा सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देते आषाढी एकादशीच्या. आणि आपल्या महाराष्ट्राला, आपल्या देशाला हे संतांचे जे विचार आहेत, म्हणजे खरं सांगायचं म्हणजे ना, रियालिटी बोलायचं म्हटलं तर जेवढे पण आपले संत होऊन गेले त्यांचा एकतर बदनामी केली गेली आहे किंवा त्यांचा खून केला गेला आहे. म्हणजे चांगलं काम जो करतो ना त्यांना फार ह्या सगळ्या गोष्टीला सामोरे जावं लागतं. ओके. परंतु हे आपलं जो वारकरी पंथ आहे, हा वारकरी पंथ हा कुठल्याही जातीय व्यवस्था असेल किंवा जातपात असेल ह्यांना न जुमानणारी, न मानणारी ही संप्रदाय जो असा हा जो संप्रदाय आहे तो जातीपातीला न मानणारा आहे. आणि त्यामुळे मला ह्या संप्रदायामध्ये याचे विचार, याचे आचार आवडतात. आणि जो वारकरी संप्रदाय आहे त्यांच्या काही गोष्टी मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. की बघा, आपण असं तर मला आज हे पण म्हणाले की हा हिंदू सण आहे किंवा मुस्लिमचं बद्दल बोलले किंवा काय असं, तर माझं तर एवढंच एक म्हणणं आहे की ज्या कुठलाही सण असू दे किंवा कुठलाही जाती धर्म पंथ असू दे, ज्याच्यामध्ये मानवता सर्वश्रेष्ठ धर्म असेल आणि कुठल्याही जाती धर्माचा मान सन्मान केला जात असेल तर नक्कीच तो पंथ संप्रदाय हा जातीवादी बोलता येणारच नाही. आणि वारकरी पंथ हा जो आहे संप्रदाय तो जातीवादी कसा काय असू शकतो? मला एक गोष्ट सांगा, तुकाराम महाराजांची पालखी निघते, बरोबर? याचे पहिला जो मुक्काम होतो ना, पहिला मुक्काम हा अनगड शाह बाबाच्या दर्ग्यावर होतो. बघा, तुकाराम महाराजांच्या पालखीचा पहिला मुक्काम हा एका मुस्लिम दर्ग्यावर होतो, म्हणजे तुम्ही विचार करा. नागपूरवरून जी पालखी निघते ना, नागपूरवरून पालखी जी ताजुद्दीन बाबाची निघते, ताजुद्दीन बाबाची पालखी नागपूरवरून निघते. म्हणजे बघा, सुफी संतांचं सुद्धा किती म्हणजे ह्याच्यामध्ये यांचा सहभाग असतो. अहमदनगर जिल्ह्यातून जी पालखी निघते ती शेख मोहम्मद बाबाची निघते. काय आहे म्हणजे तुम्ही विचार करा. आणि सुफी संतांचा समावेश ह्याच्यामध्ये असतो वारकरी संप्रदायामध्ये.
तुकाराम महाराजांनी म्हटलंच आहे ना, जे का रंजले गांजले त्याची म्हणावे जो आपुले. म्हणजे रंजले गांजले जे लोक आहेत त्यांना आपलं म्हणायचं, आपलं म्हणायचं हा संप्रदाय आहे, हा वारकरी संप्रदायाचा विचार आहे. हा विचार कसा काय चुकीचा असू शकतो? तुम्ही जर बघितलं असेल तर काय ते कानरा राजा पंढरीचा, हा तुक्याची गुरं राखतो, हा नाम्याची खीर चाखतो. म्हणजे जर विठ्ठल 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 पांडुरंग जे आहेत ते जर समजा तुकाराम महाराजांची गुरं राखतात है ना, ते संत नामदेव महाराजांची खीर चाखतात, रविदास महाराजांचं जे चर्मकार समाजाचे गुरु आहेत त्यांचे चामडं रंगवण्याचं काम करतात पांडुरंग, विठ्ठल पांडुरंग. हां, सफन कसाई जे आहेत म्हणजे सफन कसाईचं मांस विकण्याचं काम करतात, सावतामाळीचं खुरपणीचं काम करतात सावतामाळीकडे, चोखामेळा कुंभाराचं मातीची भांडी बनवण्याचं काम करतात. हां, जाती धर्म कुठलाही भेद जो ज्याच्यामध्ये नाही आहे तो वारकरी संप्रदाय. आणि अशा वारकरी संप्रदायाला खूप मोठी एक परंपरा लाभलेली आहे, खूप मोठा इतिहास आहे. आणि अशा वारकरी संप्रदायाच्या अशा इतिहासाला खूप खूप माझ्या आज आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. हा नाम्याची खीर चाखतो, तो कोबाची गुर राखतो. स्मिता ताई, वेळ सर्वांची येते. बघा, मी आज आहे ना खरंच दिवसभर खूप स्ट्रेसमध्ये होती. मी तुम्हाला खरं नाही वाटणार, पण मी आत्ता सकाळपासून आत्ता मी चहा घेतला, बाहेर बसली होती तर चहा घेतला. मी आज खूप म्हणजे आज मला जाऊ दे, ते तर काय मला नाही बोलायचं आहे, पण आज मी खूप डिस्टर्ब आहे. पण त्याच्यातून पण आपल्याला मार्ग काढायचा आहे, त्याच्यातून पण आपल्याला जगायचं तर आहेच, नाही का? ओ वकील मॅडम, माझ्या बारसं सोडायला घेऊ काय उद्या? खीर बनवताय काय? बघू, उद्या सकाळी बनवेल खीर. एवढ्या सर्व महिलांची इज्जत काढली तरी पण ती बाई गप्प नाही राहत, मग या सर्व महिला का शांत आहेत? नाही, असं कोणी शांत नाही आहे. आता सोशल मीडियावर बोललंच पाहिजे सगळ्या गोष्टी असं पण नाही आहे. नाही स्मिता, मी ताईसाहेबांना सगळे पुरावे जे माझ्या बाबतीतले आहे, माझ्या आईला जे घाण बोललं गेलं आहे, माझ्या लेकरांना जे बोललं गेलं आहे, ते सगळं मी त्यांना पाठवलं आहे व्हॉट्सअपवर आणि त्यांनी ते बघितले. आणि कसं आहे की बघा काय, शेवटी माझी समोरची व्यक्ती ही माझी आरोपी आहे माझ्या केसमध्ये आणि त्या बाईला खूप आवड आहे सहआरोपींची लिस्ट वाढवण्यासाठी. बाकी मी माझ्याकडून जे माझी बाजू मांडायची ती त्यांच्याकडे मांडली आहे, त्यांना सांगितलं आहे, सूचना दिलेली आहे, सतर्क केलेलं आहे, बाकी त्यांची इच्छा.
Manisha dear, hi Vaishu. Smita, माझी कमेंट बघितली का? हे सर्व कुठंतरी थांबवलं पाहिजे ना ताई. डॅडीज प्रिन्सेस, ॲक्च्युली हे थांबवण्याचं कसं आहे, ज्या ज्या व्यक्तीचा स्वभाव, ज्या व्यक्तीचा गुणधर्म, ज्या व्यक्तीला आसुरी आनंद मिळतोय, जी व्यक्ती हारजीत म्हणजे हारजीत आयुष्य आपलं हारजीत करून टाकलंय, ती व्यक्ती नाही थांबू शकत ना. राहणे म्हण आहे. राग आणि मग शेवटी बोललेले शब्द परत येत नाही. बरोबर बोलता तुम्ही मनीषाताई. मी तर रागात राग असू दे किंवा आनंद असू दे, शांत राहण्याचाच प्रयत्न करते. आता फक्त एक करा ताई, त्या स्मिताला लाईव्ह चॅनल सुरू कर म्हणा. बघा चित्र कसं कळेल. कोणाला बघा, मी कोणाला लाईव्हवर घ्या किंवा लाईव्ह घ्या किंवा नका घेऊ हे बोलू शकत नाही. ज्याचा त्याचा ना ज्याचा त्याचा अधिकार आहे. जर स्मिताला लाईव्ह घ्यायची असेल, सोशल मीडियावर यायचं तर तो तिचा प्रश्न आहे. नसेल यायचं तरी पण तो तिचा प्रश्न आहे. मॅडम, त्या ताईसाहेब पण लाईव्हसाठी करत आहेत असं त्यांना काही माहीत नाही. मला माहीत नाही कशासाठी करत असतील. पण कसं ते कधी लाईक्स आणि सबस्क्राईब, लाईक्स आणि डॉलरपेक्षा जास्त परिणामाला सामोरे जावं लागू शकतं ना. त्याच्यापेक्षा जास्त इज्जत जाते, गुन्हे दाखल होतात. तुम्ही रडत बसू नका आता, खंबीरपणे राहा, आनंदाने जगा. नाही, आता उद्या तर काय मला सकाळपासूनच कोर्ट आहे, उद्या तर मी बिझी पूर्ण दिवसभर. स्मिताताई, माझे विचार समजून घेतलेले त्याकरिता thank you. Meena Shirsat ताई, असं चांगले लाईव्ह घ्या. <clears throat> तुम्ही लाईव्हला रडू नका, चांगले नाही वाटत. ओके. हॅलो पुरणपोळी. हाय पुरणपोळी. चला, मला एक फोन येतोय अर्जंट, मी फोन घेते, पुन्हा भेटेल. Okay, bye, take care.